मी आज तुम्हाला शिळ्या पोळ्याचा एक युनिक नाश्ता दाखवणार आहे. ह्या उरलेल्या शिळ्या पोळ्या आहेत, त्या वाळवून छान अगदी अशा कडक झालेल्या आहेत. आता आपण त्याचे तुकडे करणार आहोत. एकसारखे तर तुकडे झाले तर फार चांगले, नाही झाले तरी चालतात, कारण आपल्या नाश्त्यामध्ये असं काही हे नाही आहे, आपला नाश्ता युनिकच आहे. तर त्यासाठी असे सगळ्या याचे असे आपण तुकडे करून घेतले आणि त्यानंतर एक टमाटा, एक कांदा आणि हे आपले मटकी, हरभरे, चणे सगळे भिजू घातलेले, मी फ्राय करून घेतलेले, हे नुसते भिजवलेलेही चालतात. नंतर सांबार घेतलेला आहे आणि त्यानंतर कढईमध्ये तेल छान कडक तापलेले आहे आणि तापलेल्या तेलामध्ये आपण हे जे तुकडे केले हे असे तळून घेणार आहोत. पहिले कडक तेल करायचं आणि नंतर मीडियम ते याच्यावर ते हे असे ब्राऊन कलर होईपर्यंत छान असे तळून घ्यायचे, म्हणजे असे, आणि त्याला आलटपालट करत राहायचे, म्हणजे ते जळत पण नाही आणि छान क्रंची होतात बिलकुल. म्हणजे त्याचा जो नाश्ता आपल्याला बनवायचा आहे तो अगदी छानसा तयार होईल. आता हे छान असे झालेले आहेत. आता हे आपण एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. असेच आपल्याला सगळे तळून घ्यायचे आहेत. आता माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. आता आपण हे एका प्लेटामध्ये तळून झालेले आहेत, ते प्लेटामध्ये आपण हे काढलेले आहेत आणि त्यावरती आता आपण जे टाकणार आहोत सामान, आपण जे साहित्य ठेवलेले आहे, सगळ्यात आधी आपण यावरती टाकणार आहोत कांदा आणि त्यानंतर टाकणार आहोत आपण चिरलेले टमाटे. असे आपण एक एक साहित्य यावरती आपण छान बीट किसून बीटही टाकू शकतो, हिरवी मिरची फ्राय करून त्या तिखट आवडत असल्यास. पण कसं हे हा एक असा छान प्रकार वाटतो, मुलांना कसं फिक्कं फिक्कं आवडतं, त्यामुळे यावरती काहीच टाकलेले नाही, कारण जे मटकीन ते आहे ते फ्राय करून घेतलेले असल्यामुळे त्यामध्ये थोडंसं तिखट आहे म्हणून वरून टाकण्याची काही याला गरज नाही, वरून म्हणजे हे नाही. आता आपण यावरती दही घातलेले आहे आणि दही घातल्यानंतर आपण यावरती घालणार आहोत बारीक शेव आणि सगळ्यात शेवटी घालणार आहोत आपण याला काळे मीठ. आता तुम्ही तिखटही घालू शकता. आता याला सॉस घातलेला आहे, हे लहान मुलांना सॉस फार आवडतो, त्यामुळे सॉस घातला आणि ते कलरफुल पण दिसते आणि एक टेस्ट पण येते त्याला. आणि हिरवी मिरची घातली तर थोडंसं तेज होते म्हणून हिरवी मिरची काही मी घातली नाही, पण कलरफुल दिसते. आता यावरती आता आपण सांबार घातला आणि वरून सगळ्या शेव आणि आपण त्याला काळे मीठ घालणार आहोत. शेव ऑप्शनल आहे, पण सजावटीसाठी म्हणून तुम्ही ते घालू शकता आणि लहान मुलांना कसं असं रंगीबेरंगी खूप आवडते म्हणून मी ते घातलेले आहे. बाजारामध्ये दही खस्ता मिळतो, त्यापेक्षा घरी केलेला हा हेल्दी दही खस्ता मुलांना खूप आवडतो आणि ते फार आवडीने खातात. तुम्ही एकदा करून बघा ट्राय, खूप छान वाटतो. आता हे यावरती आपण आता हे सजवलेले आहे. बघा, तुम्हाला आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व कमेंट बॉक्समध्ये दही खस्ता कसा तयार झाला हे मला अवश्य सांगा.
आणि त्यानंतर आता हाच प्रकार आपण ते जे तळलेल्या पोळ्या आहेत त्याचे बारीक असे तुकडे केलेले आहेत आणि त्याच्यावरती ते सगळं साहित्य घातलं आपण, कांदा, टमाटे, सॉस, हे असं म्हणजे प्रत्येकाची आवड असते, आपण त्यानुसार म्हणजे दोन्ही प्रकारात तुम्ही खाऊ शकता. कारण काही ठिकाणी आजकाल कसं दही खस्ता असा बारीक करून मिळतो आणि काही ठिकाणी तसाही मिळतो, त्याच्यामुळे मी तुम्हाला दोन्ही प्रकाराने दाखवते. दही, सॉस, शेव आपण सगळं काही घातलं आणि चमच्याने छान मिक्स करून घेतलं. तुम्ही याच्यावर ते चिंचेची चटणी पण घालू शकता, पण वेळेवर ते कसं चिंचेची चटणी नसते आणि ती ऑप्शनल आहे, तुमची आवड असेल तर तुम्ही ती घालू शकता. तुम्ही माझ्या चॅनलवर ते तुम्हाला माझे रेसिपीज, माझ्या आर्टचे पदार्थ, सॉरी आर्ट माझं, त्यानंतर माझ्या रांगोळ्या, हे माझं शिवणकाम हे कसं वाटतं मला अवश्य सांगा. आणि आता आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, शिळ्या पोळ्याचा युनिक नाश्ता, हे अवश्य सांगा. SV Art creativity.